त्याच्यात काय केलं नाही शकत आता पण. हा बघा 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 शकता तुम्ही.
तर माझी बस गेली, बस नव्हती आता बस
दुसरं
बाबांचे.
ते बघा नांगर धरितात. हा बघू शकतात तुम्ही, आता नांगर येत आहे. बघू शकतात तुम्ही पूर्ण नांगर जवळ ना. ते बघा, हा बघा नांगर आलेला आहे. हे काका पण मागाशी नांगर धरत होते, मी नाही घाबरलेला आहे, ह्याने धक्का दिला म्हणून. हा बैल बघा कसे हो आता धुमसवलेले आहे काकांनी.
आता माझी बस.
ते बघा बैल आले.
तुला तुमचं ते, तुला तुमचं ते.
ऐक हो. हा बघा बघू शकतात काका तर एवढेच आहेत ते. यूट्यूब चॅनलमध्ये फेमस व्हायचं होतं, पण त्यांच्याकडे दाखवत होतो पण ते चला आम्ही दुसऱ्या शेतात चाललेलो आहे, कारण की दुसरा नांगर दाखवायला तुम्हाला आता दुसरा नांगर दाखवणार.
मज्जा असते ना नांगर बघाय. मुंगाच्या बास्केतच घालायचं दगड. ही आधी आला आधी.
ते बघा आमचे बाबा आले, ते बघा आमचे बाबा आहेत ते, त्या ऑफ झाले ते. ते बघा कसे मला मस्ती करतात बाबा. ते बघा कसे बघतात ते, बघू शकतात तुम्ही. आम्ही दुसऱ्या नांगरामध्ये आलेलो आहे. ते बघा आम्ही दुसऱ्या नांगरात चाललेलो आहे, पण तिकडनं जायला जागा गंधर्वला माहिती आहे पूर्ण. ते बघा गुरा, ते बघा हाव हाव करतात, ते म्हणजे मादरचोद करतात, बघू शकतात. तर नांगर धरायला चाललेलो आहे आम्ही. येस प्रकरणातील नांगर धरायला जात आहेत. बघा गाडी कशी आहेत येतात म्हणून आम्ही त्यांना हे करतो, फॉलो करतो. तर आम्ही बांधावरनं जात आहेत, कारण की इथं गुरं आहेत. बघू शकतात त्या गाढवाला रोग भरलेला आहे, बघू शकतात तुम्ही. चला थांबा, आम्ही पोचत आहे, बांधमध्ये आलेलो आहे, कारण की आम्ही पोचायला आलेलो आहे. आता पोचलो, बघू शकतात तुम्ही नांगर. चला नांगर आता सुटलेला आहे परत. त्याला हाकला त्या तांबड्या बैला.
हाकला जो धुमसावा चांगलीच. ए मारकुटा बैल आहे रे, टाकुडी खालती बघा. अरे मारकुटा बैल आहे, फुटत पाडतंय.
मग फोटो काढ.
बघू शकतात, बघू शकतात ते बघा. ते बाबा आहेत ते काका.
माझा पण पाड.
हा बघा आया
मला डोळे काजव,
पूर्ण करतात
तू डोळे काजव.
मस्तच.
चला
तर बघा नवीन रशी आणलेली त्यांच्याने नांगर
त्या शॉर्टकट रस्ता आहे.
बघा.
आपण इकडनं एक आहे.
खालो खालो खालो.
ए चल आपण चला, नाही तो शॉर्टकट रस्ता आहे.
बघा असा एक नांगर आहे. तांबड्या बैलला जो होलटात होलटात तांबड्या बैलला तसं नांगर चालू नाही होणार.
तर खालो सर्व खालोला.
आम्ही आता आमच्या नांगरवर चाललेलो आहे. चला आम्ही बघू शकतात ते बघा आंबे आंबे इथे आहेत वरच्यावर. झाड आहे एक, तर बघा पूर्ण स्लो मोशनमध्ये तुम्हाला दाखवू शकतो. ही आमची शेती आहे. पागल आहे का तू? लागतं ते डिपकी
इकडनं एक शॉर्टकट रस्ता आहे.
बायल्या तर तिकडं आपण घराच्या लय लांब जाऊ.
तूच बाईल.
हा बघा हा मुलगा केवढा घाण घाण शिव्या देतो. मम्मीसला पण शिव्या देतो तो. हा संडासपर्यंत आवाज येतो त्याच्या. बघू शकतात तुम्ही. दम टाकायला माझ्या बाबा राहिलेला आहे. आता आम्ही व्हिडिओ बंद करते लगेच.